राम राम मामा, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
राम राम. हालाजी पूर्वाजी दासे, राहणार महमदपूरवाडी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. येथील मी छोटासा शेतकरी आहे.
बरं, आता मामा आपण आपल्या शेतामध्ये आहेत. आपण जे ग्रीन प्लॅनेटचे हे जे औषधं फवारणीवर खत टाकतो भूमीपावर, हे कधीपासून वापरतात?
हां, हे 2 वर्षापासून वापरतो.
बरं बरं, आता हे जे आता हे करडीचं पीक जे दिसतंय आपलं, त्याला आपण ग्रो ब्लूम नायट्रोकिंग याची फवारणी केली आहे.
हां, हो, फवारणी केली.
तर या फवारणीमध्ये तुम्हाला काय फरक वाटतंय का याचा?
फवारणीमुळं खत टाकलं नाही, खत बिलकुलच नाही, रासायनिक खत वापरलं नाही आम्ही.
बरं बरं
केमिकल मुक्त केलं
हां,
बरं बरं बरं, आता हे जे करडी पीक आहे, आता आज दिनांक आहे 11 एप्रिल 2023 आहे.
हो
तर या ठिकाणी आता आपल्या गावामध्ये पण बऱ्याच ठिकाणी करडीचे प्लॉट असतील, तर काही शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे काय बघण्याबद्दल काही?
हो. नाही, दुसरे आहेत ना, बदल आहे, फरक आहे या औषधाचा आणि त्या फरक आहे.
बरं बरं, आता एका झाडाला किती किती बोंडे असतील?
दुसरे प्लॉट नाहीत असे.
आता
एका झाडाला 35-40 बोंडी.
शांत पडतं आहे.
एका झाडाला 35-40 आहे.
हो, कमीत कमी.
थोडंसं दाखवा बरं कसं काय आलेले बोंडे वगैरे. बोंड्या भरपूर आहेत.
हां,
आता मग अशी आपला भैयाचं मनोचं बोलणं झालं, तर ते म्हणजे एका बोंडीमध्ये 30-35 करडी निघाल्यात असं सांगत होते.
हो, हां, 30-35 करडी. हो हो.
आता जनरली किती निघतात आता ते शेतकऱ्याला तर ज्याच्या त्याच्या पिकावर माहिती असते. तर आपल्या याच्यामध्ये 30 ते 35 पर्यंत करडीचे फळं निघालेले आहेत.
हां, हो, 30-35 बोंडे आहे.
बरं बरं बरं, याच्या व्यतिरिक्त आपण कोणत्या कोणत्या पिकाला वापरले?
म्हणजे हे उसाला सुद्धा वापरलं, उसाला केळीला सुद्धा वापरलं, सोयाबीन, उन्हाळी
आणि उन्हाळी सोयाबीन?
सोयाबीनला पण
सोयाबीनला सुद्धा वापरलं.
बरं बरं, आणि हळदीला पण वापर चालूच आहे आपला.
हो हो, हळदीला वापर चालू.
बरं बरं बरं, ह्या वापरानं तुम्ही समाधानी आहेत का?
हो,
जसं तुम्हाला रासायनिकचं वापरून जे ॲव्हरेज येते.
नाही, रासायनिक कमी केलं आम्ही, रासायनिक वापरलंच नाही याला.
बरं बरं,
रासायनिक न वापरता सुद्धा पीक चांगले राहिले.
चांगलं आहे.
हां,
बरं बरं, तर इतर शेतकऱ्यांनी हे औषधं वापरावं असं तुम्हाला काय वाटतं?
हो, वापरावं, चांगले आहेत औषधं.
बरं बरं, तर या ठिकाणी तुम्ही ग्रीन प्लॅनेटच्या काळी आई या वाचवा या अभियानात तुम्ही सामील झालात, रसायनमुक्त शेती करायला सुरुवात केली.
हां,
आणि आता हे आपलं करडीचं क्षेत्र आहे, हे किती एकर आहे?
1 एकर.
1 एकर आहे. आता पूर्ण सगळं सारखं आहे.
हो
ज्यावेळेस आपण मागच्या महिन्यामध्ये आलो होतो त्यावेळेस मधमाशीची संख्या एवढी भरपूर होती की ते गोंगोंग असा आवाज येतो जसं काय मोळ बसलेले.
हो.
तर या ठिकाणी मी गोवर्धन ठोंबरे आपले धन्यवाद करतो की आपण ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरले आणि समाधानी आहात.